नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही जात आहोत चंद्रपूरला. माझ्यासोबत आहे माझा दादा,
हाय.
माझी आई आणि आता आम्ही आजीच्या गावाला चाललो आहोत. मग तिथून आणि आजी आबाजीला घेऊन आम्ही चंद्रपूरला जाणार. हे आहे माझ्या आईच्या बाबांचं गाव. ही माझी आजी, हे मामा, यांना तुम्ही भेटलेच आहात. हे आबाजी.
वेळेला वेळेला महत्व आहे. दूध आणू का म्हणते पोटोकात जाऊन पाहुणे यायचे ते तर माहिती का मग? काऊनजी आईकडे तसं पाहताय तुम्ही? आईकडे त्रास होतोय का तुम्हाला?
हो, बायकोचं ऑपरेशन आहे ना डोळ्याचं, त्याच्यामुळे अ, त्यांची भीती आहे ना म्हणून.
हो का? आता एकदम काले लवकर आहे, रोजवर एवढी गडबड आहे काय मग? असं असं म्हणलं तर कसं जमन? झालं, होऊन जाते आता.
खाऊन पाहिजे काका म्हणलं चहा प्यायच्या आधी.
का बघताय का तू?
काकडी आणते. हं?
नाही नाही, घरीच आहे, घरीच आहे.
पोलीस आले.
मामा गेला. ट्रॅफिक वाले मामा खर्रा खात होते. गेट बंद आहे.
एक मिनिटाचा फरक पडलाय.
आजी, तुला कसं वाटत आहे?
छान वाटत आहे.
करायचं का नाही ऑपरेशन?
हो, करून घ्यायचं.
करून घ्यायचं? दिसल का नाही मग डोळ्यानं?
काय होते का पाहू आता.
किती वेळ लागेल ग? फायनली ट्रेन आली.
बिल्लाई वय बिल्लाई.
ही मालगाडी हो का का
नाही.
काय राहते ह्याच्यात?
बाई.
आमचे चालक पण आलेले आहे.
नाही वाटते. नाही कर हे.
अरे थांबा थांबा, आई और चली गई, जा रही है अभी.
रात्रभर अशी करून शिदी करून झोपत जा. आपण तरी पण अशीच करतो. आणि एका कडावर झोप.
चलो. बापरे, किती गर्दी आहे.
आता स्वयंपाक झाला.
गर्दी गर्दी.
हे भरूनच आहे. लय पाणी होती.
हम्म, खूपच आहे पाणी.
पाऊस येतच आहे ना.
धुआ ही धुआ है फैक्ट्री में से. चंद्रपूर. आपला दवाखाना आला वाटतं ना? अच्छा. We are arrive at our destination. धुवा धुवा.
का
गार्डन टाईप बनवलं असेल त्यानं वरता.
हम्म फर्स्ट फ्लोअरवर आहे ना?
लक्ष देत नाही आता.
थेंब थेंब पाऊस लागत आहे. दादा, ड्युटी किती वाजता आहे?
चार वाजता.
आता शुगर तपासली ना ना?
तपासली, मगाशीच झालं.
हां, शुगर बी तपासली ना?
हम्म. शुक्रवार आहे आज.
बिर्याणी दाबा लागते.
घेऊन जायची का चंद्रपूरवरून?
टाइम किती भेटते काय भेटते नाही.
मला हे विचारायचं होतं, तुमच्या लग्नाचे व्हिडिओज कधी भेटणार?
हम्म. देतो म्हणे आता तीन चार दिवसामध्ये.
अच्छा, हम्म, हम्म, हम्म.
काय ते आता बघू.
ठीक आहे. आजीच्या ऑपरेशनला खूप वेळ होता, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहो डेंटल क्लिनिकला. चलो, वी आर आफ्टर दवाखाना. आजी,
फक्त दादी खायचं.
आता आमच्या आजीचं ऑपरेशन झालं, आता आम्ही चाललो वणीला.
आणि तिकडे काय
वाटतं आता ऑपरेशन झालं?
छान वाटत आहे.
दिसत होतं का डोळ्यांना?
सरसर करते नाही, डोळा उघडा एका डोळ्याकून असं हे होतं, पण त्यांना नुसतं.
बारिश बारिश,
मला किती इमर्जन्सी फोन.
पाऊस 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 पाऊस.
अरे, रस्त्याचा फोटो काढते का हो, का हो?
हो, ते काळं काळं आहे ते पाणी.
पाणी.
कुत्राही काळा होऊन आहे.
लवकरच पोचलो आपण पण.
हम्म?
लवकरच आलो म्हटलं आपण.
गाडी चालत कशी आहे?
Super fast.
मला पहिल्यांदा वाटलं तिकडून वरून चाललो खरं म्हणलं आपण.
तिकडून ट्रॉफिक राहते ना, गड्डे आहे. आता आपल्याला थोडं लवकर जायचं आहे.
हम्म.
किती किती चिखल ते पाणी पाणी काळ काळ.
पाणी पाय किती आहे.
तर पाणी आहे नदीला.
पाणी
उलट जात आहे ना खूप.
नाही व. नको.
नाही गावची आपल्या.
नायगावची.
<laughs> नायगावची नदी आजीला दिसायला आ- आजी आजी आजीला दिसायला लागलं हो ना आजी?
आजीला वाटत आहे नायगावलेच नेऊन सोडते म्हणते का काय. ये आजी.
बाबू.
काय का काय
पाणीच पाणी सगळीकडे.
संध्या मामीची गाडी साहेब.
बांधतो.
नाही बांधतो नाही बाय कोंबडी इकडे.
हे बा, इकडे पाहिजे आहे बा.
हम्म हम्म हम्म.
माणसाच्या हातातलं पाय कोंबड केवढं मोठं आहे.
मोठे मोठे कोंबड्या.
त्या माणसाच्या हातामध्ये.
आज आला बाय माल.
घेणार एक.
तू खाते का?
नाही बाबा.
तिला कसं जमलं बा? थोडीशी दिसते आता हेच आपल्या.
सूप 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 करून द्यायचा आजीला, चिकन सूप.
हे पाय ना, ते का म्हणताय मग घेणारी एक म्हणताय ना.
चिकन सूप पाहिजे आजीला. खाता नाही तर सूप.
आमच्या घरी आणि चक्रा.
हा घराजवळचं मंदिर आणि आहे आमचं घर आणि आम्ही आलो आहो घरी.
इथं व्हिडिओ.
हो, आता आम्ही आमच्या घरी.
ये कळूरी.
आजीला तर आमच्या घरी आणलंय.
पकड ना हात.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.